सर, आरक्षणावरून एकीकडे रान उठले आणि अशातच काल सुप्रीम कोर्टाचा निर्णय येतो की SC ST आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येऊ शकतं किंवा तशा पद्धतीचा निर्णय दिला. आपण याच्याकडे कसं पाहताय?
प्रिन्सिपली ग्रुपिंग करणं हे कायदेशीर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. पण ग्रुपिंग तुम्ही फक्त एका वर्गाचं करू शकत नाही. तर तुम्हाला ग्रुपिंग करायचं असेल तर पूर्ण नागरिकाचंच करावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या जजमेंटला ह्यांनी असणारं ओव्हर रूल केलेलं आहे चिन्नया यांचं, तेही 5 जजेसचं होतं, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की संविधानाने जो अधिकार दिलेला आहे तो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कोण आहेत ते ठरवण्याचा आणि त्याची यादीमार्फत पब्लिश करण्याचा, हे दोन दिलेलं आहे. त्याच्यामुळे कॅटेगरायझेशन जे आहे हे घटनेने कुठेच प्रिन्सिपल म्हणून एक्सेप्ट केलेलं नाही. असं जरी असलं तरी कॅटेगरायझेशन ॲज अ प्रिन्सिपल हे मी अगोदर म्हटल्याप्रमाणे योग्य आहे आणि कायदेशीर आहे. ते फक्त एका सेक्शन ऑफ the सोसायटीसाठी केलं तर माझं आजही म्हणणं असं आहे की ते आर्टिकल 14 इक्वालिटी बिफोर लॉ हे हिट होईल अशी असणारी परिस्थिती आहे. पुढे जाऊन असणारं जजमेंट असं म्हणतंय की this is a mere representation and not a developmental programme. तेव्हा रिप्रेझेंटेशन हे इक्वली असलं पाहिजे हे तत्व त्याच्यामध्ये येतं आणि मग हे प्रिन्सिपल पुन्हा जनरल क्लासला सुद्धा लागतं. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने जे असताना सजेस्ट केलेलं आहे की इथे अशा संदर्भातला कायदा पाहिजे, त्याच्या संदर्भातलं पहिल्यांदा त्यांनी गाईडलाईन दिलेले नाही. दुसरं, डिस्क्रिमिनेशन करायचं असेल या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही डिस्क्रिमिनेशन कसं करणार याची सुद्धा त्यांनी तत्व दिलेली नाही, किंवा त्यामध्ये उद्याचा कायदा कसा असावा याचंही त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यामुळे तो ओपन एंडेड जजमेंट असं मी त्या ठिकाणी मानतोय. कोर्टाला अशा पद्धतीचं जजमेंट द्यायचं आहे का असं म्हणता येईल का? मी म्हणेन this is a mere suggestive judgement आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन, not a legal judgement. की अशा रीतीने झालं पाहिजे हे सुप्रीम कोर्टाचं ओपिनियन आहे आणि हे ओपिनियन देत असताना is in the best interest of the schedule caste and schedule tribe. पण पुढे जाऊन मी असं म्हणेन की तुम्ही एक्सक्लुझिव्हली हा सेपरेटनेसचा कायदा केला तर तो कॉन्स्टिट्युशनली टिकणार नाही आणि म्हणून सिटीझन ॲज अ होल हे तुम्हाला घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटल रिप्रेझेंटेशनमध्ये मोनोपलायझेशन झालेलं आहे का याचा त्याचा विचार करावा लागेल. आणि मोनोपलायझेशन करत असताना त्याचं फॅमिली हे आधार होणार की अजून कुठला आधार होणार याची मला वाटतं चर्चा होणं गरजेचं असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे जजमेंट माझ्या अंदाजानं एक नवीन डिबेट ओपन करतं, एक नवीन एव्हेन्यू ओपन करतं आणि त्यांनी एका चांगल्या दृष्टिकोनातून लिहिलंय जजमेंट असं मी त्या ठिकाणी मानतो. पण दुर्दैव मी असं म्हणेन गवई आणि त्यांच्याबरोबरचे मित्तल ह्या जजचं की विदाऊट अंडरस्टँडिंग क्रिमिलियर त्यांनी क्रिमिलियर म्हटलेलं आहे. Basically constitution doesn't authorise executive किंवा judiciary to exclude somebody. Constitution always makes a positive discrimination. दोघांमध्ये एक सशक्त आणि एक अशक्त, तेव्हा सशक्त आणि अशक्त याच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊ नये म्हणून अशक्ताला प्राधान्य दिलं पाहिजे असं ज्यावेळेस तुम्ही म्हणता त्यावेळेस तुमचं जजमेंट असं म्हणतंय की आम्ही ह्याला एक्सक्लूड करू. एक्सक्लूड करण्याचा अधिकार नाही. You can't caste, म्हणजे कोर्टाला किंवा लेजिस्लेचरला एखादी कास्ट ही उभी चिरणं इकॉनॉमिकली आणि एकाला सांगणं आम्ही तुला देणार नाही हा अधिकार नाही.
याचे परिणाम काय होतील आता?
मी असं मानतोय की SC STचा इश्यू हा वेगळा आहे आणि OBCचा त्याला मिळालेला आहे, क्रीमी लेअर लागलेला आहे, त्याच्यामध्ये मराठा इन्क्लूड करायचा मागतोय आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने तो स्ट्रक डाऊन केलेला आहे. त्याच्यामुळे या दोन्ही इश्यूचा कुठेही कनेक्शन नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
याचा स्वीकार तर करणं भागच आहे, हा जो निर्णय दिलेला आहे
मी जसं म्हटले, this is a suggestive judgment, he constitutional judgement नाही. 7 बेंचनी जरी दिलं असलं तरी this is the opinion of the 7 जजेस. त्याच्यामुळे रेफरन्स म्हणून गेलं का नाही, पिटिशन म्हणून गेलं का नाही, ते went as a PIL, public interest litigation.
त्याच्यामुळे जजेसनी दिलेलं ओपिनियन सुद्धा हे बाइंडिंग आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. जजमेंट हे जे आहे कंपल्सरी आहे, बट ओपिनियन is binding.
मागे पुढे लूज होण्याचे काही चान्सेस, हे जे जजमेंट ओपिनियन आहे?
प्रश्न असे की म्हणून मगाशी म्हटलं की सुप्रीम कोर्टाने प्रिन्सिपल ऑफ डिस्क्रिमिनेशन त्याच्यामध्ये जर लिहिलं असतं किंवा प्रिन्सिपल ऑफ सेपरेशन या दोन गोष्टी इन्क्लूड केल्या असतात, तर मी असं म्हणतो की त्याला आधार धरून अजून पिटिशन दाखल करून सरकारला फोर्स करता आला असतं. आता त्यांनी असताना principle of discrimination and principle of separation हे दोन्ही स्टेट गव्हर्नमेंटकडे सोडलेले आहेत आणि दुर्दैवाने स्टेट्सला ते पॉवर्स नाही. ते पॉवर्स सेंट्रल पार्लमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटला येईल, म्हणजे पार्लमेंटला येईल. त्यांनी पार्लमेंट पुढे हा प्रश्न ठेवला असता की इथे लेजिस्लेशन होणं गरजेचं आहे, तर मग त्याचा मार्ग निघाला असता.